सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक जगत भगवान बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आतापर्यंत ताई रमाई यांना माझे त्रिवार वंदन आणि तुमच्या माझ्यापर्यंत आतापर्यंत ह्या रथ जो आणल्या त्या महाउपासिका या भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्ष होत्या, आता संरक्षक म्हणून आहे. कारभार आपल्यापर्यंत आणून इथं पोहोचवला. कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर आहेत आणि कायदेशीर सल्लागार आपले बाळासाहेब आंबेडकर आहेत. आजच्या या छोट्याशा पण अत्यंत महत्त्वाच्या अशा या कार्यक्रमाला काय आहे, आज हा जो सोहळा इथं आम्ही भारतीय बौद्ध महासभेत भाऊ सोळामध्ये आले आणि सतरामध्ये आम्ही जॉईन झालो. सतरामध्ये भारतीय बौद्ध महासभेत आलो आणि सतरापासून हे सतत कार्य चालू आहे. पण आज खरोखर मला अत्यंत आनंद होत आहे की आज ही जी इथं बॉडी स्थापन झाली, ही जिल्ह्याची जी संघटना स्थापन झाली, ही अतिशय चांगल्या प्रकारे स्थापन झाली, अनुभवी आहे. आणि या सर्व कुठल्या ना कुठल्या सरकारी पदावर असलेले या संघटनेमध्ये पदाधिकारी आहेत. तर ही संघटना खरोखर आणि या संघटनेला अध्यक्ष म्हणून लाभलेले बोरकर भाऊ यांनी सुद्धा या भारतीय बौद्ध महासभेला खूप चांगलं योगदान दिलेलं आहे. त्यांनी संघटन मजबूत केलेलं आहे. म्हणून आज आपला हा सगळा सोहळा आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येकाच्या गळ्यात पंचशिलाचे दुपट्टे आज देऊन आपण इथं त्यांचं स्वागत केलेलं आहे. खरोखर ही नाळ आज आपण राजगृहापर्यंत जोडलेली आहे. अमरावती शहरामध्ये अशी एकही संघटना नाही आहे जी भारतीय बौद्ध महासभा सभा करते, ती संघटना राजगृहापर्यंत जुळलेली आहे. ही आपलं आपण भाग्यवान आहोत. आपण आपलं कुठेतरी भाग्य आहे की बोधिसत्वाच्या या युगामध्ये आज डायरेक्ट बोधिसत्वाच्या मुळाशी आपण जुळलेलो आहोत. आज हे जे आपलं चाललेलं आहे, आज हे आपलं संघटन आहे, हे अत्यंत खूप महत्वाचं आहे. नैसर्गिक संघटन ज्याला म्हणतात की जे निसर्गाच्या नियमानुसार बाबासाहेबांनी आपल्याला निसर्गाच्या नियमानं जोडलेलं आहे आणि बाबासाहेब आपलं संपूर्ण आयुष्य हे निसर्गाच्या नियमानं जगलेले आहेत आणि आज आपण इथं जेही पदाधिकारी आहोत ते खरोखर निसर्गाच्या नियमानं राजगृहाला जुळलेलं आहोत. तुम्ही समाजामध्ये जेव्हा आपण भारतीय बौद्ध महासभेचे लोक काम करतो त्यावेळेस आपल्याला मोठ्या स्वाभिमानाचं सांगावं वाटते की हे बघा, आम्ही कुठल्या ऐऱ्या गैऱ्या संस्थेचे पदाधिकारी नसून एक भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी पदाधिकारी आहोत. कारण ज्यांचे मूळ हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, बोधिसत्व आहे, महामानव आहे. बोधिसत्वाचा इतिहास तुम्ही बुद्धायन धर्मामध्ये पाहिला असेल. बुद्ध दीपंकर बुद्धाच्या काळात बोधिसत्व होते आणि नंतर बोधिसत्वाचा प्रवास हा बुद्धाकडे वळलेला असतो. हा आपण बुद्धायन धर्मामध्ये वाचलेला आहे, अभ्यासलेला आहे. आज ज्या बोधिसत्वाच्या युगामध्ये आपण आहोत, नुकतंच त्या बोधिसत्वाच्या कार्याशी आपण जुळलेला आहोत. खरोखर आपण फार सो भाग्यवान आहोत. आपलं खरोखर भाग्य आहे. भाग्य म्हटल्यापेक्षा आपण आपले काहीतरी चांगले कर्म आहे, या कर्माच्या बलाने या कर्माच्या बलाने आज आपण हे कार्य करत आहोत. माझी या सर्व बॉडीला फार फार मनापासून शुभेच्छा आहेत. कारण जेव्हा ही बॉडी स्थापन झाली त्याच दिवशी मला खूप आनंद झाला होता. कारण ही अशी अमरावती शहरामध्ये चौफाल सरांच्या बरोबर जेही आम्ही मंडळी काम करतो त्या मंडळीच्या कार्याला, कामाला हळूहळू हळूहळू का होईना चांगली प्रगतीपथावर आहे आणि त्याला यश येत आहे. आता जर आपल्याला तेच सांगितलं, होऊ शकते आपल्या इथे मोठं विहार सुद्धा आपण करणार आहोत. उपक्रम खूप चांगले येत आहेत, फक्त त्या उपक्रमाला राबवण्याची आपली सर्वांची तयारी आहे. ती तयारी आपण फळाला आणू आणि या संघटनेला, या जिल्ह्याच्या संघटनेला परत शुभेच्छा देते. त्यांचं काम खूप भरभराटीला येवो. वयाच्या शेवटच्या टप्प्यात बोरकर सरांना हे जे कार्य करायला मिळालं ते त्यांच्या कर्माचा भाग आहे. सतत ते कार्य करत आले, प्रत्येक माणूस सतत कार्य करत आला, पण भारतीय बौद्ध महासभेचं अध्यक्षपद घेऊन हे एक त्यांच्या आयुष्याला दिलेली कर्मानं पावती आहे आणि ते त्याचं सोनं करतील याची आम्हा सर्वांनाच खात्री आहे. असंच घडत राहो आणि एक मुठभर का होईना सत्याच्या आधारानं चालणारे लोक जे आपल्याला या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये वावरताना दिसतील, त्या सत्याच्या पुढे प्रत्येकाचं झुकणं आहे. सत्यापेक्षा कोणीच मोठं नाही आणि ही संस्था जे सत्याच्या आधारावर कार्य करते ती खरोखर फळाला आल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी बोलते आणि माझे दोन शब्द संपविते. जय हिंद.